pH हा शब्द आपण कितीतरी वेळा ऐकतो, नाही का? पण या आकड्यांचा खरा अर्थ काय असतो? चला, आजच्या या भागात आपण pH स्केलमागे नेमकं काय दडलंय हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
आणि सुरुवातच करूया त्या एका महत्वाच्या प्रश्नापासून की न्यूट्रल म्हणजे बरोबर 7च का? हा आकडा इतका खास का आहे? याच्या मागे काही जादू आहे की गणित? चला शोधूया.
तर सगळ्यात आधी हे pH scale आहे तरी काय? अगदी सोप्पं आहे. हे ॲसिडिटी मोजायचा एक सोयीस्कर मार्ग आहे. म्हणजे लांबलचक किचकट आकडे वापरण्याऐवजी आपण एक साधा सोप्पा नंबर वापरतो, बस.
पण मग या pH मधल्या पीचा अर्थ काय आणि हे आकडे काम कसे करतात? चला, या आकड्यांमागे जे गणित दडलंय ना, तो कोड आपण आता क्रॅक करूया.
ओके, ही झाली त्याची शास्त्रीय व्याख्या. हे सूत्र बघून थोडं दडपण येऊ शकतं, मान्य आहे. पण खरं सांगायचं तर यामागची मूळ कल्पना खूपच सोपी आहे. आपण तीच आता समजून घेणार आहोत.
थोडक्यात सांगायचं तर हा जो पी आहे ना, तो फक्त पॉवर ऑफ 10 म्हणजेच 10च्या घातांकासाठी वापरलेला एक कोड आहे. याचाच अर्थ pHचा प्रत्येक आकडा हा 10च्या पटीतला बदल दाखवतो. थांबा, थोडा अजून सोपं करून सांगतो.
हे बघा, आपले साधं मोजमाप कसे असतं? 1, 2, 3, प्रत्येक टप्पा सारखा असतो. पण pH scale तसं नाही आहे. हे लॉगॅरिथमिक आहे. म्हणजे इथला प्रत्येक एक आकड्याचा फरक म्हणजे थेट 10 पटींची उडी. विचार करा, pH 3 आणि pH 4 यात फक्त एका अंकाचा फरक आहे, पण ॲसिडिटीमध्ये 10 पटींचा फरक आहे. ही एक एक पायरी चढण्यासारखं नाही आहे, तर प्रत्येक पायरीवर 10 पट मोठी झेप घेण्यासारखं आहे.
एक उदाहरण घेऊया. समजा एखाद्या द्रावणाचा pH 4 आहे, तर त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ त्यातील ॲसिडिटीची पातळी आहे 10चा वजा चौथा घात.
आता दुसरा एक द्रावण घेऊ ज्याचा pH 3 आहे, म्हणजे त्याची ॲसिडिटी झाली 10चा वजा तिसरा घात.
म्हणजेच काय? pH फक्त एका पॉइंटने कमी झाला तर ॲसिडिटी थेट 10 पटींनी वाढली. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. pH स्केलवरचा एक छोटासा बदल प्रत्यक्षात खूप मोठा परिणाम घडवतो.
ठीक आहे, आपण हे हायड्रोजन आयन्स मोजतोय वगैरे सगळं खरंय, पण एक मिनिट, हे आयन्स मुळात येतात तरी कुठून? याचं उत्तर आश्चर्यकारकपणे आपल्या साध्या पाण्यातच दडलेलं आहे. हो, सगळी सुरुवात पाण्यापासूनच होते.
हे बघा, पाण्याच्या आतमध्ये एक गंमत सतत चालू असते. काही पाण्याचे रेणू सतत तुटत असतात आणि हायड्रोनियम आणि हायड्रॉक्साईड नावाचे आयन्स तयार करत असतात आणि मग ते पुन्हा एकत्र येऊन पाणी बनवतात. हा एक न थांबणारा खेळ आहे, जणू काही एक रासायनिक नृत्यच.
आणि गंमत म्हणजे या दोन्ही आयन्सच्या तीव्रतेचा गुणाकार केला ना, तर तो नेहमी एकच येतो. तो कधीच बदलत नाही. आणि याच स्थिर मूल्याला विज्ञानात Kw म्हणजेच पाण्याचा आयोनिक गुणांक असं म्हणतात.
आणि साधारण खोलीच्या तापमानाला म्हणजेच 25 डिग्री सेल्सिअसला हे मूल्य असतं 1 गुणिले 10चा वजा 14वा घात. हा आकडा लक्षात ठेवा. हाच तो जादुई नियम आहे जो पाण्यावर आधारित कोणत्याही द्रावणातला सगळा समतोल सांभाळतो.
आता विचार करा, जर आपण हायड्रोजन आयनसाठी pH scale वापरतो, तर मग त्या दुसऱ्या हायड्रॉक्साईड आयनचं काय, बरोबर? त्याच्यासाठी सुद्धा एक स्केल असायलाच हवी.
आणि ती आहे pOH. जसं pH hydrogen ions मोजतं, तसंच pOH हे हायड्रॉक्साईड आयन्सची तीव्रता मोजतं. आणि हो, पद्धत अगदी तीच, लॉगॅरिथमिक.
आणि आता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग भाग. जेव्हा आपण त्या KWच्या समीकरणावर थोडं गणिती काम करतो, म्हणजे दोन्ही बाजूंचा लॉग घेतो आणि त्याला वजा एकने गुणतो, तेव्हा आपल्याला एक अगदी सोपं आणि सुंदर नातं मिळतं. ते म्हणजे pH अधिक pOH बरोबर 14. किती सोपं आहे बघा. याचा अर्थ जर आपल्याला pH माहीत असेल तर pOH किती आहे हे आपण डोळे झाकून सांगू शकतो.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आपण जे काही आत्तापर्यंत पाहिलं ते सगळं एकत्र जोडून आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया की अखेर pH 7लाच न्यूट्रल का म्हणतात?
ही टेबल बघा. सगळा खेळ या एका टेबलमध्ये आहे. सगळं काही अवलंबून आहे त्या दोन आयनच्या बॅलन्सवर. जर हायड्रोनियम आयन्स जास्त झाले तर द्रावण ॲसिडिक, जर हायड्रॉक्साईड आयन्स जास्त झाले तर ते बेसिक. आणि जेव्हा जेव्हा हे दोन्ही अगदी समान असतात,
तेव्हा ते द्रावण असतं न्यूट्रल. आणि या परफेक्ट बॅलन्सच्या क्षणी या दोन्ही आयन्सची तीव्रता असते 10चा वजा सातवा घात. आता आठवा pHचं सूत्र, 10चा वजा सातवा घात, याचा ऋण लॉग घेतला की उत्तर काय येतं? बरोबर 7. तर हा 7 आकडा कुठून जादूनी आलेला नाहीये, तो पाण्याच्या गणितामधला एक नैसर्गिक समतोल आहे.
हे समजून घ्यायला एक मस्त आयडिया आहे. विचार करा की हा एक तराजू आहे.
जेव्हा तराजूची दोन्ही पारडी समान असतात, म्हणजे H3O+ आणि OH- समान असतात, तेव्हा pH असतो 7, म्हणजे न्यूट्रल. आता समजा आपण ॲसिड टाकलं तर H3O+चं पारडं जड होऊन खाली जाईल आणि pH 7पेक्षा कमी होईल. याउलट जर आपण बेस टाकला तो OH- चं पारडं खाली जाईल आणि pH 7पेक्षा वाढेल. पण लक्षात घ्या, तो गुणाकार मात्र नेहमी 10चा वजा 14वा घात इतकाच राहतो. एकाला वाढवलं की दुसरा कमी होणारच.
आणि आता जाता जाता एक शेवटचा पण विचार करायला लावणारा प्रश्न. आठवतंय, आपण म्हणालो होतो की KWची किंमत ही 25 डिग्री तापमानावर स्थिर असते. मग विचार करा, जर आपण तापमान बदललं तर पाण्याचं हे वर्तन बदलेल का? आणि जर ते बदललं तर न्यूट्रल pH सुद्धा 7पेक्षा वेगळा असू शकतो का? यावर विचार करायला हरकत नाहीये.